और मुझे आज बहुत खुशी है कि आज धनगर समाज के इस प्रोग्राम में आप पधारे और ये अहिल्याबाई का जो स्मारक है उसका लोकार्पण करने का न्योता आपने स्वीकारा और आपके हाथ से ये प्रोग्राम हम कर सके. कारण की आज आमचे तरुण नेते आहेत, सचिन पायलटजी एक तरुण नेतृत्व, म्हणजे आज राजस्थानचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं, राजस्थानमध्ये खऱ्या अर्थानं काँग्रेस बळकट करण्याचं काम केलं. आपण जर सोशल मीडियावर त्यांना फॉलो करत असू तर तुमच्या लक्षात येईल की हा माणूस गाडीतनं उतरला तर पाच ते दहा हजार लोक असतात, याच्यापेक्षा कमी एकही माणूस या ठिकाणी नसतो. एवढं या माणसानं तरुण वयामध्ये एक कर्तृत्व राजस्थानमध्ये प्रामुख्यानं मिळवलेलं आहे आणि आमच्यासारख्या तरुणाला या ठिकाणी एक स्फूर्ती, ज्याचा उल्लेख अमितने केला की देशाच्या या भविष्यकाळाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडी असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यामध्ये सचिन पायलटजींचा एक महत्त्वाचा रोल येणाऱ्या भविष्यकाळात निश्चितपणे असणार आहे. कारण की आज देशाच्या या परिवर्तनाच्या लाटेमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या बरोबर ज्या तरुणांनी नेतृत्व या देशामध्ये केलं, अनेक लोक बाजूला गेले, परंतु तग धरून करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त सचिन पायलटनी या ठिकाणी केलेलं आहे, हे विसरून या ठिकाणी चालणार. आज राजकारणाचं वारं या राज्यामध्ये, देशामध्ये काय चाललंय आपण बघतो. सकाळी असलेला माणूस दुपारी कुठे पत्ता लागत नाही, दुपारी असलेला माणूस संध्याकाळी कुठे याचा पत्ता लागत नाही. परंतु या बदलत्या राजकारणामध्ये स्थिर राजकारण देण्याचं काम आणि एक तरुणांची या देशातली पळी एकत्रित करण्याचं काम सचिन पायलट त्या ठिकाणी करतायत, याचा आनंद आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला निश्चितपणे. सगळं संपलेलं नाही, मी परवा लातूरमध्ये म्हणलं सगळं संपलेलं नाही, अजून भविष्यकाळ शिल्लक आहे, हे दाखवून देण्याचं असेल तर निश्चितपणे तरुण पिढीनं पुढाकार घेणं ही काळाची गरज त्या ठिकाणी असणार. आज या एक सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्तानं सचिनजी इथं आले. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. शाहू महाराजांचा आणि होळकर कुटुंबाचा ऋणानुबंध या सगळ्यांना त्या ठिकाणी माहित आहे. प्रचंड नातेसंबंधातला हा ऋणानुबंध आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि धनगर समाजाचं नातं माग शाहू महाराजांच्या बरोबर काय होतं हा कोल्हापूर जिल्हा माहित आहे. शाहू महाराजांच्यावर अस्वलानं ज्यावेळी हल्ला केला होता राधानगरीला, त्यावेळी पांडू नावाच्या धनगरानं पुढाकार घेऊन त्यांना वाचवायचं काम केलं होतं. मला वाटतं त्यावेळी धनगर समाजाचे एक पैलवान कोणतर होते, शाहू महाराजांनी त्यांना अगदी खुराक देऊन त्यांना त्या ठिकाणी वस्ताद करण्याचं काम त्या काळामध्ये शाहू महाराजांनी केलं होतं. हे जे काय नातं आहे या कोल्हापुरातल्या माणसांचं नातं आहे, कोल्हापुरातल्या छत्रपती शाहू महाराजांचं नातं प्रत्येक समाजाबरोबर आहे, ज्याचा उल्लेख अमितनी त्या ठिकाणी केला. आज ही समतेची भूमी, या भूमीनं समतेचा संदेश देशाला देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सचिनजी, शाहू महाराजजीने उस काल में आज राइट टू एजुकेशन आया, लेकिन उन्नीस सौ सत्रह में शाहू महाराज जी ने उनके कार्यकाल में राइट टू एजुकेशन शुरुआत किया था। एक आने का या जुर्माना लगाया था, जो अपने बच्चों को स्कूल में नहीं भेजेगा उसको एक आने का जुर्माना उस टाइम उन्नीस सौ सत्रह में शाहू महाराज जी ने लगाया था। जो भी इस देश में या देशाला दिशा देण्याचं काम, या देशातल्या समतेचा संदेश असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल किंवा सगळ्या समाजाला हॉस्टेल बांधण्याचं काम असेल, खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये शाहू महाराजांनी त्या काळामध्ये या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज शाहू महाराज या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान म्हणून त्यांनी स्वीकारलं, याचा आनंद आम्हाला निश्चितपणे आहे. कारण की धनगर समाज आणि शाहू महाराजांचा ऋणानुबंध हा इतिहास आपल्या समोर आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात आम्हाला खात्री आहे की तो ऋणानुबंध अमित देशमुख म्हणले तसं अनेकीन घट्ट होईल, कोल्हापूरची जनता निश्चितपणे घट्ट करील, हा विश्वास मला या निमित्तानं निश्चितपणे या ठिकाणी वाटतो. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यकाळात चांगल्या विचारानं पुढे आपण जाऊया, धनगर समाज म्हणून चांगल्या पद्धतीनं काम करूया. आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील, पतंगराव कदम साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी कोल्हापूरवर प्रेम केलं, कोल्हापूरला भरभरून देण्याचं काम प्रामुख्यानं या सगळ्या नेतृत्वानं सातत्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की आज अमित देशमुख या कार्यक्रमाला आले, विश्वजित कदम या कार्यक्रमाला मुद्दामून त्या ठिकाणी आले. आज मला देखील माझी मोठी अडचण होती, आज सीईसीची बैठक, महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या सीटची चर्चेची बैठक ही दिल्लीमध्ये आज बारा वाजता होती. बाळासाहेब थोरात साहेब, नाना पटोलेजी आणि मी आणि विजय वडेट्टीवार अशी चार जणांची कमिटी आहे. सकाळी बैठक होती, परंतु मी रमेश चेन्नीथलांना सांगितलं की धनगर समाजाचा मोठा कार्यक्रम आहे, तो चुकवून मला या ठिकाणी चालणार नाही आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न केला. सचिन पायलटजी आज त्या ठिकाणी कार्यक्रमाला आले, आम्हाला आनंद आहे. मी मगाशी म्हणलं तसं तरुण पिढीला एक ऊर्जा देण्याचं काम सचिन पायलट त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून एक अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रम बबन रानगे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी. सचिन जी, एक अच्छी बात इसमें, मैंने जब समाज की बैठक बुलाई तो ऑल पार्टी के लोग इस बैठक में आए. आज भी स्टेज पे सभी पार्टी के लोग आए, कारण की त्यांना माहित आहे की आज अहिल्यादेवींचा पुतळा हा कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा होतो, तर सगळ्यांनी आपण बाजूला ठेवून सगळेजण आपण आलो पाहिजे, ही भूमिका धनगर समाजानं घेतली. आणि म्हणून मला निश्चितपणे खात्री आहे की दुसरा टप्पा जो काय आपला या मागच्या बाजूचा लायब्ररी आणि हा करायचा आहे त्याचंही काम आता ही आचारसंहिता संपली तर कदाचित कोल्हापूरच्या खासदारांच्या फंडातूनच आपल्याला करावं लागेल आणि ते स्वप्न निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात कोल्हापूर इथली जनता पूर्ण करेल हा विश्वास या निमित्तानं देतो. कारण की सचिन पायलटजी आणि महाराजांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे मी तर काय आता बोलत राहणार आहे. पुढच्या आठ दिवसानंतर ढोल वाजणारच आहे, भंडारा उधळायचाच आहे, काठी हातात घ्यायचीच आहे, घोंगडं घेऊन बाहेर पडायचंच आहे आपल्याला. त्यामुळे अडचण कुठली या ठिकाणी नाही आहे. एका ताकदीनं या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण बाहेर पडूया, भंडारा उधळूया आणि एक विचाराची लढाई विचारानं लढण्याचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपण करूया, एवढाच विश्वास या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.